सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची आनंदाची बातमी. सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्या मोबाईलवरती बघायला मिळेल. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक झालेली एकशे बेचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे तीन हजार, कमाल दर आहे चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती या पाचोरा, आवक झालेली एकशे पंचवीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार तीनशे साठ, कमाल दर आहे चार हजार चारशे अकरा आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे एकाहत्तर रुपये. बाजार समिती या सोलापूर, आवक झालेली एकसष्ट क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे तीन हजार नऊशे, कमाल दर आहे चार हजार पाचशे पाच आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती या नागपूर, आवक झालेली सातशे एकतीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार शंभर, कमाल दर आहे चार हजार पाचशे पन्नास आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे अडतीस रुपये. बाजार समिती हिंगोली, आवक झालेली आठशे पाच क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार एकशे चाळीस, कमाल दर आहे चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार तीनशे चौवेचाळीस रुपये. बाजार समिती आहे जालना, आवक झालेली दोन हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे तीन हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला, आवक झालेली दोन हजार चारशे एकोणावीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे चार हजार दोनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे साठ आणि सर्वसाधारण दर मिळतोय चार हजार चारशे रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.